जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जे काही उमेदवार सध्या बघा appear उमेदवार होते, तर appear उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. आता त्यांचा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या डिक्लेअर झाला आहे आणि तो रिझल्ट तुम्हाला एम एस सी पुणेला सध्या बघा पाठवायचा आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही ईमेलद्वारे देखील पाठवू शकतात, तसंच जो काही रिझल्ट आहे तर तो पोस्टाद्वारे देखील पाठवू शकतात आणि रिझल्ट जो आहे तो तुम्ही स्वतः देखील तिथं देऊ शकता. तर सध्या ज्या काही रिझल्ट आहे तर त्या तिघी प्रकारच्या ज्या प्रक्रिया आहेत तर त्या तुम्ही करू शकतात. तसं रिझल्टच्या अनुषंगाने जी काही या ठिकाणी परीक्षा परिषदेच्या वतीने link देखील क्रिएट करण्यात आली आहे, तर ह्या लिंकवर देखील तुम्ही जी माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा भरू शकता. तर हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ह्या टेलिग्राम चॅनलवर link देण्यात आली आहे. तर ह्या लिंकवर तुम्ही बघा इथं क्लिक केल्यानंतर ह्या लिंकमध्ये तुम्ही जी माहिती आहे तर ती माहिती सध्या भरू शकतात. आता याच्यामध्ये लिंकवर क्लिक केल्यानंतर जी माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला रिझल्ट लागल्यापासून एक महिन्याच्या आतमध्ये जी काही संपूर्ण प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा तुम्हाला करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा टेट तीनचा जो काही रिझल्ट आहे तर तो सध्या बघा होल्ड होणार नाही. आता ही लिंकवर क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने डॅशबोर्ड सध्या बघा ओपन होतात. आता हे तुम्ही संपूर्ण मोबाईलमध्ये देखील करू शकता. तर ह्याच्यामध्ये माहिती भरत असताना जी माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला इंग्रजीमध्ये सध्या बघा भरायची आहे, बरोबर. म्हणजे इथं मराठीमध्ये तुम्हाला जी माहिती आहे तर ती मराठी अक्षर जे काही लिहिणार तुम्ही तर ते मराठीमध्ये न भरता फक्त इंग्रजीमध्येच तुम्हाला माहित माहिती जी आहे तर ती भरायची आहे. तर हे एक लक्षात असू द्या आणि त्या पद्धतीने इथं सूचना देखील देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये जे बी एड आणि डी एड संदर्भात appear स्टुडंटला या ठिकाणी बघा माहिती भरण्यासंदर्भात इथं इन्फॉर्मेशन देण्यात आली. त्याच्यामध्ये तुम्हाला लास्ट नेम आहे विचारलेलं, ह्याच्यामध्ये कोणकोणती माहिती आहे तर इथं बघा लास्ट नेम विचारलेलं आहे, त्यानंतर फर्स्ट नेम आहे, मिडल नेम आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये लास्ट नेम म्हणजे तुमचं जे काही सरनेम असेल सरनेम तर ते सरनेम तुम्हाला इथं टाकायचं आहे, तर हे एक लक्षात असू द्या. त्यानंतर तुमचं फर्स्ट नेम म्हणजे तुमचं स्वतःचं नाव टाकायचं, त्यानंतर मिडल नेम असेल तर ते मिडल नेम तुमचं ह्या ठिकाणी वडिलांचं नाव ह्या ठिकाणी येईल, बरोबर. तर हे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित तुमच्या मार्कशीटमध्ये ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबरमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना जो मोबाईल नंबर दिला असेल तर तो नंबर इथं बघा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे एक्झाम टाईप अशा पद्धतीने बघा देण्यात आलं आहे एक्झाम टाईप. तर ह्या एक्झाम टाईपमध्ये इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे बघा जे काही टॅब आहे तर ते टॅब ओपन होतात. त्याच्यामध्ये बी एडचं आहे आणि जे काही डी एड संदर्भात आहे अशा पद्धतीने इथं दोन टॅब सध्या बघा आपल्याला ओपन होतात. तर तुमचं डी एड असेल बी एड असेल तर ते तुम्ही इथं व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे, बरोबर. जे सिलेक्ट करायचं आहे ते सिलेक्ट करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं तुमचं समजा बी एड आहे, बी एड इथं सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर इथे तुमचा जो काही टेट एक्झामचा रोल नंबर आहे तर तो रोल नंबर इथं विचारण्यात आलेला आहे. पुढच्या ह्याच्यामध्ये तुमचा जो काही रोल नंबर आहे बैठक क्रमांक तर तो तुम्हाला इथं बघा टाईप करायचा आहे. त्यानंतर पुढे विचारलेलं आहे की टेट एक्झाम रजिस्ट्रेशन नंबर, बरोबर. म्हणजे इथं दोन प्रकारचे नंबर विचारण्यात आले, एक रजिस्ट्रेशन नंबर आणि दुसरा जो आहे तर तो रोल नंबर. तर हे व्यवस्थित बघा रोल नंबरच्या ठिकाणी रोल नंबर लिहा, रजिस्ट्रेशन नंबरच्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंब ह्या ठिकाणी नंबर लिहा. आता हे तुम्ही विसरला असाल तर तुमच्याकडे बघा जे काही हॉल तिकीट असेल त्याच्यावर देखील तुमच्याकडे तो रोल नंबर असेल किंवा मग तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना जो ईमेल सध्या वापरला असेल किंवा मोबाईल असेल तर त्याच्यावरती तुम्हाला मेसेज देखील असेल किंवा ईमेलमध्ये तुम्ही सर्च करा, बरोबर. तर तिथे देखील तुम्हाला ह्या जे काही माहिती आहे तर ही माहिती मिळून जाईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुमचं बी एड किंवा डी एडचा जो काही रिझल्ट संदर्भात जी तारीख आहे, डेट आहे, तर ती डेट सध्या बघा व्यवस्थित टाका, बरोबर. आता तुमचा रिझल्ट लागला असेल ज्या तारखेला, तर अशा पद्धतीने इथे जी काही डॅशबोर्ड आहे तर तो तारखेसंदर्भात ओपन होतो. तर इथं व्यवस्थित तुमचा रिझल्ट ज्या दिवशी लागला असेल ती डेट इथं बघा सिलेक्ट करा, ती डेट इथं ऑटोमॅटिक तुमची इथं येणार आहे. आता रिझल्ट समजा तुमचा आजच्या दिवसाला इथं जर लागला असेल तर तुम्ही इथं सोळा सोळा तारीख अशा पद्धतीने क्लिक केल्यावरती तुमचा इथं रिझल्टची डेट आहे तर ती इथं येऊन जाईल. त्यानंतर बघा इथं महत्त्वाचं तुम्हाला जी काही फाईल आहे तर ती फाईल सध्या चूज करायची आहे. म्हणजे तुमचा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या तुम्ही एकतर पी डी एफ किंवा जे पी जीच्या माध्यमातून म्हणजे फोटो त्या ठिकाणी अपलोड करू शकता. तर तो जास्तीत जास्त बघा या ठिकाणी क्लिअर असायला पाहिजे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. तर इथे तुम्ही चूज केल्यानंतर या ठिकाणी जे देण्यात आलं आहे टॅब चूज केल्यानंतर इथं जी काही पी डी एफ असेल किंवा मार्कशीटचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, बरोबर. अशा पद्धतीने तुम्हाला हे ओपन होणार. तर इथं अपलोड केल्यानंतर तुम्हाला जे सबमिट बटन दिसतंय तर ह्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला सबमिट हे करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही जी link आहे तर ह्या लिंकवरती जी काही माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. ही माहिती भरत असताना इंग्रजीमध्ये सध्या बघा भरा, म्हणजे ह्या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही आणि त्या पद्धतीने इथं सूचना देखील देण्यात आली. तर संपूर्ण माहिती तुमची इंग्रजीमध्ये भरा, तुम्ही कॅपिटल लेटरमध्ये देखील भरू शकता किंवा स्मॉल कॅपिटल दोघ्या पद्धतीने तुम्ही भरू शकता, परंतु माहिती जी आहे तर ती इंग्रजीमध्ये सध्या भरायची आहे. तर ही महत्त्वाची जी काही link संदर्भात बघा अपडेट होती. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जे काही कमेंट आहे तर ते सध्या सर्वांच्या लक्षात येईल, आमच्या देखील लक्षात येईल, त्याच्यावरती तुम्हाला योग्य ते पुढे मार्गदर्शन सध्या आपण करू. तर ही महत्त्वाची जी काही link संदर्भात अपडेट होती, अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. ही link तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल आहे तर हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ह्याच्यावरती जवळपास अकरा अकरा हजार दोनशे शहाण्णव एवढे उमेदवार सध्या बघा इथं जॉईन झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही महत्त्वाचं टेलिग्राम चॅनल आहे, विविध अपडेट तुम्हाला यापुढेही मिळत राहील. तर ह्या चॅनलला तुम्ही जॉईन करून घ्या. इथं link देण्यात आली तर ही link तुम्ही व्यवस्थित बघा, क्लिक करून तुम्ही या ठिकाणी जी माहिती आहे तर ती माहिती भरू शकता. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट या ठिकाणी मिळत जाईल. तसंच बघा ज्या उमेदवारांना ईमेल करायचा आहे तर ईमेल संदर्भात जो काही मजकूर तुम्हाला नेमका काय टाईप करायचा आहे तर त्या अनुषंगाने तुम्हाला इथे जो काही व्हिडिओ देण्यात आला आहे तर हा व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला ईमेलमध्ये नेमकं काय काय लिहायचं आहे, कशा पद्धतीने मजकूर त्या ठिकाणी लिहायचा आहे तर ते संपूर्ण ए टू झेड माहिती ह्या व्हिडिओमध्ये देण्यात आली. तर हे देखील तुम्ही एकदा सर्च करून बघू शकता. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.